नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांक या घटकातील एक महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहोत. अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही परीक्षेमध्ये पाहिले असतील. तर हा प्रश्न मी पक्का पाया प्रकाशन या पुस्तकातून घेतलेला आहे. आपण प्रश्न समजून घेऊया. 6/18मध्ये किती वेळा 6/18 मिळवल्यास बेरीज 3 येईल असा प्रश्न आहे. पर्याय आहेत 9 वेळा, 18 वेळा, 8 वेळा आणि 12 वेळा. आता आपण उदाहरण सोडवूया. 6/18मध्ये मिळवायचे आहेत म्हणून मी इथं घेईल 6/18 मध्ये काय करायचं आहे आपल्याला मिळवायचं आहे म्हणून अधिक चिन्ह. काय मिळायचं आहे, किती वेळा 6/18 म्हणजेच काय 6/18 किती वेळा असं लिहूया आपण इथे, किती वेळा. आणि हे मिळवल्यानंतर बेरीज किती यायला हवी, 3 येणार आहे बेरीज. आता हे बघा 6/18 किती वेळा हे आहे तसंच लिहूया. 6/18 किती वेळा, आपल्याला माहीत नाही किती वेळा आहे ते, म्हणून मी इथं किती वेळा लिहिलं. बरोबर चिन्ह इथं आहे 3. आता हे जे 6/18 आहे इथं हे मिळवलेले आहेत, बेरीज आहे, अधिक आहे, हे 6/18 आपल्याला बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला घ्यायचे आहेत, ते इथं होतील वजा 6/18. समजलं का? आता आपल्याला ही वजाबाकी करायची आहे. 3 वजा 6/18, 3चा छेद 1 असतो. तुम्ही छेद समान करून करा वजाबाकी, किंवा मी तिरकस गुणाकाराने दाखवते. 3 गुणिले 18 किती येईल, 54 वजा 6 एके 6 आणि भागिले 18 एके 18. समजलं का? आता 54 वजा 6 किती येत आहे, 48 भागिले 18, 48/18 आलेला आहे. पण या बाजूला काय राहिलं बघ, 6/18 किती वेळा, बरोबर. आता किती वेळा आपल्याला काढायचं आहे बघा, या बाजूला पण 18 आहे, इकडच्या बाजूला पण 18 आहे. हे 18ला 18 गेले, भाग गेला, कारण हे 18 जर आपण या बाजूला घेतले असते तर ते अंशात आले असते, इथं छेदात आहेत. काय राहिलेलं आहे, 6 किती वेळा, 6 किती वेळा घेतल्यानंतर इकडं काय आहे 48. मग आता सांगा बघू, 6 किती वेळा घेतल्यानंतर 48 येतं? 6ला कितीने गुणल्यावर 6 गुणिले 8 केल्यानंतर आपल्याला येणार आहे 48. म्हणजे किती वेळाचं काय उत्तर आहे? 8 वेळा. मग आता कुठे आहे बघा हा पर्याय, पर्याय क्रमांक आहे 3. समजलं? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचं तुम्हाला आणखी कुठलं उदाहरण हवं असेल तर मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.